आ- आम्हाला पोपटीबद्दल एक पाच सहा वर्षाचा चांगला एक्सपिरियन्स आहे. त्याच्यात अ, पावट्याच्या शेंगा, तुरीच्या, अंडी, परत अ, रताळी टाकलेत आणि मस्त नेहमी
हो बाय. बेसाव बेसाऊ मिक्सर बी खातू पण
चिकन चिकन
चिकन टाकलाय दीड किलो.
हा
परत अ, नेहमी लावतो, मडक्यात लावतात पोपटी किंवा मोंगा म्हणतात त्याला.
मौसा इकडं आम्ही सगळी तू
हा
पण आम्ही गावठी पद्धतीत अ, गोडे तेलचा डब्बा केलाय मस्त पैकी.
पोराया आली आम्ही दोघांना सांगतो मला पोरा नाही तर मोठा झाला त्या तरी.
हा बोल.
काय करताय? रात्रीची वेळ आहे. घना घना
आजचा या वर्षाचा शेवटचा दिवस.
हा आज आज या डिसेंबरचा शेवटचा वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस.
या जरा चुकला, या जरा चुकला. तेवीस एंडिंग डे.
डिसेंबर डिसेंबरचा शेवटचा वर्ष आहे.
मग
तेवीसचा महिना.
अगं डिसेंबर महिना ना ना दोन हजार तेवीस चा शेवटचा दिवस.
दोन हजार तेवीस हा वर्ष शेवटची रात्र.
दोन हजार तेवीस तेवीस ची शेवटची रात्र
शेवट.
उद्या नवीन वर्ष
आणि उद्या नवीन वर्ष जानेवारीचं दोन हजार चोवीस
आदिवासीचा
काय जे
चोवीस.
चोवीस.
ए, तुझ्या तोंडाला पोपटीचा वास घेऊन पाणी आलंय म्हणून तुला बोलता नाही.
जीभ फिसल रही है उसकी, जुबान जुबान फिसल रही है.
नाही,
नवीन वर्षाची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा साहेब.
मयुरी होय ऐक युट्यूब फॅमिली.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पोपटी म्हणजे एकदम म्हणजे काय खास एकदम सगळ्यांमध्ये खास कोकणाची फे हा कोकणाची फेमस
कोकणाची फेमस डिश.
फेवरेट डिश.
डिश पोपटी मीन्स मोंगा.
काय ते केले डब्यात.
पण तुझ्या तो काय पण बोल, तुझ्या तोंडाला पाणी आलंय.
आमच्याकडे तिकडे मोंगा आलं ते येऊ दे, खायची आता.
पण तुला बोलता पण नाही एवढा.
सामान्य आमच्या रत्नागिरी त्याला मोंगा बोलतात पोपटीला.
हो, आमच्याकडे रत्नागिरीत त्याला ना मोंगा बोलतात पोपटीला, म्हणून आम्ही पण मोंगाच बोलतो.
सांग.
आणि इकडे येऊन बोलतात मोंगा काय मोंगा, मी पोपटी.
हो बबल्याक दे का उकरतो ती होळी.
सात वाजून तेरा मिनिटं.
मयुरी
हो.
कांचा हो
आलो.
आणि सगळी पब्लिक इकडे बसली वेटिंग करते.
आ कुठं आवाज दे आवाज दे.
ती बरोबर पेटते मग ते लाईव्ह लाईव्ह.
ओ
शेत आहे रे.
ओ बाल.
ते
आमच्या एक्सपिरियन्स वाल्या मित्रांनी सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याला, त्यांनी बहुत
हा
ओ बबल्या
अच्छा अच्छा एक्सपिरियन्स दिया है.
हा म्हणजे त्यांच्याकडून शिकलात तुम्ही.
हा, ओके ओके.
आबा आबा आवाज देतो आबाला.
उघडा.
तर पोपटीचा टाइम कंप्लीट झालाय शिजण्याचा.
पूर्ण
आणि या इकडे कुक आहेत ना प्रोफेशनल, ते आता हे बघा काढतायत.
उलटी टेले.
स्पेशलिस्ट
स्पेशलिस्ट हा आमचे डॉक्टर माननीय श्री.
पोपटीचा.
हिरामन पारधी.
धनंजय.
ओ
ओ कडक.
आ!
हे बघा डॉक्टरनी काढलं बोंगा.
आता तुम्हाला वाटेल डायरेक्ट.
आता बोंगा,
अंजे अंजे राहून तेच ना मामा जरा आता करीत ना हो.
एका पोंगा दाखवता बोंगा.
तिकडे चला घेऊन.
या या बुस बुस तिकडे करू.
माझ्या गोष्टी हसून आला पण तुला हसू दे
गोनपाट ओचला.
हीच पब्लिक जोमात आहे. इकडे जोरात पब्लिक आहे. कोण कोणला हसू येतंय, कोणच्या तोंडाला पाणी आलंय.
भरूनच नाही ना असं उतरून का काय?
तो तिला दोघं तर डबा आडवा घालाय.
हा, तसाच नाही डायरेक्ट.
मुंगी काय झोपली
अरे सगळ्यात आधी देखा. अगं हो, तोंडाला पाणी आलंय ना. ये बुरा वर नाही, वरचा बुराडा खा आधी.
अय, असं काहीतरी काहीतरी.
ते हिंडे पाणी.
मग काय?
एक पीस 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 कर, पीस कर.
कूल कूल.
हा, शिजला काय राहिले.
ओके जार तू नादच ना करायचा. हे बघ.
हा ते.
ओकेच बात पोगवाला इकडे.
हा.
अगा यम्मी यम्मी.
ते रे.
असू दे, खा. निघून दे द्या, निघूनच दे द्या.
इकडं. नाही दे.
म्हणजे ते खुर्ची काय
कवड्या
या नंतर.
कवड्या.
हा.
बाबू काय काय?
कुठं गेला पापा?